सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पालकांना विनंती करेल की प्रत्येकाने किमान दोन शब्द, चांगलं वाईट, तो करतोय हे पण चांगलं आहे, करत नसेल तर त्याच्या समस्या ज्या आहेत त्या तरी एक दोन मिनिटं या ठिकाणी येऊन जर शेअर केल्या तर शिक्षकांनाही लक्षात येतं. त्यामुळे आपण बिनधास्त किमान दोन मिनिटं या ठिकाणी येऊन बोललं पाहिजे अशी अपेक्षा. मरकड सर या वसतिगृहाच्या बाबतीत बोला, किमान काय आहे अनुभव तुमचा एक दोन मिनिटात सांगा. या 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 स्वागत आहे. आपण आलं पाहिजे, आपण जर नाही आलं तर येऊन दोन शब्द बोललंच पाहिजे. आपणही सांगितलं पाहिजे तो घरी करतोय नाही करत, त्याच्या काही समस्या आहेत किंवा आपण त्यासाठी काय केलं. या मॅडम, येत आहे कोणी? हा, सुधारणा होत असतील ते सांगा की सुधारणा होत आहे त्याच्यामध्ये, त्यासाठी आपल्याला अजून असं केलं पाहिजे. सर्व हे पहा, हा मुक्त संवाद असतो. पालक सभा म्हणजे सांगायचं आणि ऐकायचं असं काही नाही. मुक्तपणे विद्यार्थ्यांनी पण सांगितले सरांनी, आपल्या काही समस्या असतील तर बिनधास्त या सांगा, त्यावरही आपण नक्कीच सोल्युशन काढूयात. पालकांनी ते सांगावं आणि मुक्त संवाद व्हावं. या दोन तासामध्ये त्याच्या प्रगतीच्या अनुषंगाने आपल्या चर्चा व्हावं आणि आपल्याला त्यावर पर्याय काढता यावं, हा उद्देश या ठिकाणी आहे. सोरमारे सर दोन शब्द, अवतार सर या दोन शब्द बोललं पाहिजे आपण.
सर्वांना माझा नमस्कार. आणि मी स्वतः सरांचा विद्यार्थी आहे. दोन हजार एक दोन हजार दोनला त्यांना मी बारावीला शिकलेलो आहे त्यांच्याकडं. तर सर्वप्रथम असं बोलायचं मला की माझ्या मुलींनी मला ही संधी दिली आणि ही दुसरी तिसरी वेळेस माझ्या मुलींची मला ही संधी दिली. मला मी सर्वसाधारण कर्मचारी म्हणून काम करतो, पण मला माझ्या मुलीवर इतका अभिमान आहे की मला बोलायशी म्हणजे तितकं कमी पडतं तिच्याविषयी. आणि आज माझी मुलगी सातवीपर्यंत आठवीपर्यंत गुरुकुलला शिकली, म्हणजे मला खूप कमी पडत. तिच्यामुळे आहे ना आज चित्तेगावला दोन वेळेस मी माझी ड्युटी नाही म्हटलं तरी देऊन पप्पा तुम्ही पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजे मला, बस एवढंच सांगते ती मला. आणि मला तिच्यामुळं कुठेही नाही म्हणता येत नाही. आणि आज ज्यावेळेस ढोकटे मिसनी सांगितलं तुझ्या पप्पावरती येतील का, ती मला विचारायला आली पप्पा तुम्ही जाता का दोन मिनटं. मी म्हणलं बाई मला अकरा वाजता ड्युटीला जायचं, पप्पा दहा मिनटं झाला म्हणजे. तर मला या यावं यावंच लागलं तिच्यामुळं. आणि खरोखर मला माझ्या मुलीवर इतका गर्व आहे की सांगायची तेवढं कमी पडतं. चित्तेगावला तिने क्रमांक मिळाला, भास्करराव पेर यांच्यातर्फे पुरस्कारही मिळाला तिला. मला फार गर्व वाटला तिच्यावर. आणि तिच्यामुळं माझे दोन मुलंही मी इथे टाकलेले मागच्या वर्षी.
तर माझा मुलगा जो आहे आदर्श, तर सरांविषयी फार सांगत असतो तो, पण त्याला म्हणलं राजा तुला फक्त ते बोलतात, पण मला इतकं घडवलं संतोष तांबे सरांनी की तुला की शब्दाचाच हा मार असतो म्हणलं. तर बोरकर सरांशी माझा संपर्कही झाला. जितकं प्रेमात बोलतात तितकं तो सुद्धा विद्यार्थ्यांना कसं थोडं प्रेमातही लागतं आणि थोडं रागातही लागतं. आता आपल्या ज्यावेळेस आपण शिकत होतो त्यावेळेस आपल्याला रोळांनी वगैरे मारत होते, त्यावेळेस आपली सहन करण्याची शक्ती होती. या पाहिजे मुलांची तेवढी राहिलेली नाही आहे. तरी बोरकर सरांना नंतर संपर्क भरपूर सुधारणा केली त्यांनी. आज काय त्याला मला वाटतं सहा महिना द्वितीय सत्राला काय अठ्ठावन्न टक्के पडले म्हणतो तो, तरी मला त्याच्यावर गर्व आहे. ते केवळ बोरकर सरांवर, कारण बोरकर सरांचे खरोखर कौतुक करायला तेवढे ते म्हणे जर मी जर त्याला जर तेवढे शिस्त जर नाही लावली तर तो साहेब तो ऐकण्याच्या बाहेर जाईल म्हणे. ठीक आहे म्हणलं सर, काही अडचण नाही, माझी त्याच्याबद्दल काही तक्रार नाही म्हणलं. आणि माझ्या मुलीची तर आत्तापर्यंत शाळेतून कुठल्याच शिक्षकांनी तक्रार आलेलीच नाही मला. इतका गर्व आहे माझ्या मुलीवर, त्यासाठी मी तिचे फार फार कौतुक करतो आणि ऋणही दिला. तिथे एवढे बोलून मी.
व्यासपीठ या ठिकाणी माझी जी मुलगी आहे ही के जीपासनं ह्या शाळेत आहे. मुळात म्हणजे हा जो पालकवर्ग बसलेला आहे हा पूर्ण ऐंशी नव्वदच्या दशकातला पालकवर्ग आहे आणि ह्या नवीन पिढीमध्ये हे जे शिक्षण झालेलं आहे, मुळात म्हणजे आम्हाला एखादं पुस्तक जर दाखवलं किंवा गणिताचा विषय जर दाखवला तर ते आमच्या डोक्याच्या बाहेर आहे. हा विषय आमचा संपून जातो. जो काही मार्गदर्शन करणारे शिक्षक वर्ग ह्या शाळेत अवेलेबल आहे त्याच्यामुळे एक आमची मान उंचावली गेलेली आहे. एक साहजिक एक अनुभव सांगतो. आता मागच्या वर्षी आम्ही मथुरा वृंदावन या ठिकाणी फिरायला गेलो होतो. तर आग्रा फोर्टमध्ये ज्यावेळेस फॉरेनर लोक आम्हाला मिळाली, भेटली, त्यावेळेस माझ्या मुलींनी इतकं संभाषण टॉप केलं की त्यावेळेस मला वाटलं की आपण आयकॉन पॅराडाईजमध्ये टाकलं म्हणजे काहीतरी मोठं काम केलं. आज जसं आता मेजरांनी सांगितलं की मोबाईल काय विषय आहे, माझा एक मुलगा आहे तो चौथीला आहे. शाळेतून काही अभ्यास दिल्यानंतर थोडा डोक्याच्या बाहेर चालला की लगेच गुगल सर्च करतो, समानार्थी शब्द काय, याचं काय, याचं काय, तो विषय आमचा मिटून गेला. म्हणजे मुळात ते त्यांना प्रोड्यूस करण्यासाठी जो मार्ग आज शिक्षक आणि मोबाईल आहे हा एक अतिउत्तम मार्ग आहे. त्यातल्या त्यात इथं जी शिस्त, प्रशस्त ग्राउंड आणि सरांनी ह्या ग्रामीण भागातून ज्या मुलांना वाव दिला, एक चांगलं प्रेझेंटेशन दिलं. आपल्या वेळेची शाळा आणि ह्या वेळेच्या शाळेमध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे. ज्या सुखसुविधा, भौतिक सुखसुविधा पाहिजे मुलांना, जे शिक्षणासाठी आवश्यक असतं, ह्या सर्व भौतिक सुखसुविधा पण ह्या संस्थेने, ह्या शाळेने, जुनी शाळेपासून माझी मुलगी ह्याच शाळेत आहे, तर तो पण वर्ग पाहिलेला नाही, हे पण वर्ग पाहिलेले. आनंद वाटतो कुठेतरी ग्रामीण भागात असं मुलांसाठी काहीतरी विशेष काम करण्यासाठी जे सरांनी आज हे केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं एकदा त्रिवार एकदा अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आहे. अ, मी आज इथे यासाठी कारण मीच एवढा फोर्स करत होते की बोला बोला, सगळे म्हणजे सगळेच पॅरेंट्स असे छान बोलले, त्यात माझे पप्पा होते राम गोळकर, आणि मला खरंच अभिमान वाटला की माझे पप्पा एवढे छान बोलले की, आणि मी खरं सांगते की माझ्या पप्पांनी मला या शाळेत टाकलं, त्यामुळे मी आज इथपर्यंत आली, म्हणून मी आज ती ट्रॉफी घेतली की चित्तेगावला जाऊन मी आणि प्रा- प- सर्वप्रथम रामाव सरांनी मला तिकडे पाठवण्यासाठी फोर्स केला, अक्षरा तुझा म्हणजे असं नाही की इथल्यापैकी मीच जाऊ शकते, इथला कुठलाही विद्यार्थी जाऊ शकतो आणि तोही जिंकू शकतो. आज अ, इथे माझे पप्पा बोलले माझ्याविषयी, मला खरंच अभिमान वाटला आणि या सर्व शिक्षकांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि तांबे सरांच्या अ, शाळेत टाकल्यामुळे काही विशेष नाही की अ, असा एकही विद्यार्थी नाही की तो उंच अशा पदापर्यंत पोहोचला नाही, सर्वच विद्यार्थी असे उंच पदापर्यंत पोहोचलेले आहे. आणि मलाही खात्री आहे की इथला प्रत्येक विद्यार्थी त्या पदापर्यंत जाईल की त्याच्या वडिलांना इतका अभिमान वाटेल, इतका अभिमान वाटेल की तो शब्दात सांगणं व्यक्त अ, शब्दात सा- शब्दात सांगणं शक्य होत नाही. जसं माझे पप्पा म्हणत होते की शब्दात सांगणं शक्य नाही, ते खरंच शब्दात सांगणं म- म्हणजे मा- माणसाच्या मनातील जे आपल्याला बोलायचं असतं ते शब्दात सांगणं कधीही शक्य नसतं. त्यामुळे सर्वांना धन्यवाद, thank you.
चमक, आपकी नेतागिरी में है अलग चमक, आपके नेतृत्व में है एक नया जोश और उत्साह. आप हैं हमारे स्कूल के सच्चे नेता और प्रेरणा. आपके साथ है हम सभी का समर्थन, हम सभी का समर्थन. Under leadership, our school has achieved numerous milestones and has become a beacon of quality education. The pillar of strength behind our school and college success, a leader who has dedicated themselves to providing nurturing environment, f- fostering academic excellence and shaping young minds. Our school president, Mister Santoshji Tambe sir, is more than just a leader. They are men- mentor, a guide and a role model. Their vision, vision, wisdom and unwavering commitment have helped our school thrive. Let us take a moment to appreciate the tireless efforts of our school president, who has made a lasting impact on our lives and our community. Without any further, I would like to invite our school, Icon Paradise English School and Junior College President, Mister Santoshji Tambe sir, to come on stage and guide us.
पालक सभेच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवर पालकांचं धाडस करून पालक सभेला उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचं, संस्थाचालक बसलेले असताना सगळ्या शिक्षकांनी पालक सभा घेणं, त्याबद्दल या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण जे पाहतो किंवा आपल्याला जे दाखवलं जातं, जे छान असतं, छान म्हणावं लागतं, असं करावं लागतं, पण यापेक्षा आणखी काहीतरी जास्त असतं याचा शोध घेण्याची आपली तयारी असली पाहिजे. सध्या आपण शाळेमध्ये जे उपलब्ध करून दिलेलं आहे ते पन्नास टक्के नाही माझ्या कल्पनेप्रमाणे, मला जसं पाहिजे आणखी, मी अजून पन्नास टक्क्यामध्येच खेळतोय, त्यातच आपण इतकी उडी मारू लागलोय, खुश आहे. मी मात्र त्या बाबतीत अस्वस्थ आहे अजून की आणखी बरंच बाकी आहे आणि ते करण्याच्या दृष्टीनं माझी ओढताण चालू आहे. एक छोटंसं, आता बऱ्याच दिवसापासून मी टीचिंग बंद केलं होतं, जरा सुखाने बाजूला निघालो होतो, थोडी आणखी काही कामं करायची आहेत, काही चांगली पुस्तकं लिहायची आहेत, व्याख्यानांना फिरायचं आहे, बरीच कामं माझ्या मागं पडलेली आहेत. तर ते पुन्हा आणि वेळेस लाडक्या मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे मागच्या मागच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी एक योजना आणली आणि शाळे शाळेवर सहा महिन्यासाठी शिक्षक भरती केली. आपले दोन तीन शिक्षक गेले प्रायमरीचे आणि मग ऐन वेळेस शिक्षकाची गडबड झाली. मग म्हणलं चला आपण शिकूयात. मी पुन्हा वर्गात गेलो आणि एक किस्सा त्या वर्गातला तुम्हाला सांगतो जो सगळ्यासाठी कामाचा ठरेल. पाचवीचा वर्ग होता तो. त्या पाचवीच्या वर्गामध्ये गेल्यानंतर या मुलांना इंग्लिशमध्ये बोललं तरच इंग्लिश येईल असं एक, कुठली भाषा बोलली तरच भाषा येत असते. म्हणून मी आपलं इंग्लिश टू इंग्लिश त्यांना बोलत होतो. मला कळत होतं त्यातले एक दोन जणांनाच कळतं, बाकीच्याला कळत नाही, तरी मी बोलत होतो. आणि प्रश्न विचारायचे, त्यातलं एकाने उत्तर दिलं हो म्हटलं की सगळे हो म्हणायचे. त्यांना असं वाटायचं की हा हुशार याने म्हटलं ते म्हटलं पाहिजे आपण. आणि मग त्या मुलाला ऍक्टिव्हिटी घेत असताना मी काय केलं, स्टूल उचलायला लावला त्याला, म्हणलं पिकअप the stool. तर तो येऊन उभा राहिला, त्याला काही कळे ना काय करायचं. मग ठीक आहे म्हणलं चल सोडून द्या. दुसरा मुला बोलवला, ते उचललं, त्याने स्टूल आणून ठेवला. काय नाही, put the duster on stool, तो उचलायचा ठेवायचा. एकदम सिंपल सिंपल सेंटेन्स सांगत होतो मी. हे सगळ्या कृती केल्यावर पुन्हा त्याला बोलावलं, put the duster On the table, on the stool. उभा राहिला तसंच. मी म्हणलं आता बारा पोरांनी इंग्लिशमध्ये तेच वाक्य, एकच वाक्य बोलतोय मी घंट्यापासून, हा कस काय ठेवेना? मला असं वाटलं त्याच्या एक जोरदार मुस्काटात मारा. मी सुरुवातीला अक्षराच्या वडिलांना सांगितलं मी किती डेंजर होतो. आजही जे सरपंच झालेले पोरं जरी असतील पण माझे विद्यार्थी असतील ना, हातातलं सिगरेट दाबून टाकतात असंच, प्यायची हिंमत नाही. कारण मी काय बोलेल पब्लिकमध्ये हे त्याला माहिती आहे, काही पण बोलू शकतात अचानक आपल्याला बरं का. म्हणजे इतका मी स्ट्रिक्ट आहे. आता मी थोडंसं कमी केलंय. फारच लहान मुलाला तसं वाटतं तांबे सर फारच प्रेमळ आहे, ते मला अंगाला झोमतात. मी खूप आनंद घेतो त्या गोष्टीचा. मी म्हणतो तुम्ही मोठे व्हा बेटा, मग तुम्हाला कळेल नंतर, दम खा थोडासा. मी त्याला असं जोरात मुस्काटात मारायला तयार होतो, पण मी विचार असा केला, साला बारा पंधरा मुलांनी ते वाक्य बोलल्यानंतर याच्यात गडबड काय, माझ्या सांगण्यात गडबड होऊ लागली, याच्या ऐकण्यात गडबड होऊ लागली, काहीतरी कम्युनिकेशन मिस व्हायला लागलं. मग मी त्याला मराठीत विचारलं, इथं स्टूल आहे का वर्गात? ते म्हणला नाही. बर, मी म्हणलं आता काय करावं गड्या, तुम्ही स्टूल त्या चौदा मुलांनी स्टूल उचलून इकडे ठेवला, तिकडे ठेवला, त्याचा टेबल ठेवला, तो म्हणतो स्टूल नाही. मग एकदम मी त्याच्या जवळ गेलो, त्याच्याशी तोंडात मारायची, माझ्या डोक्यात एकदम ट्यूब पेटली. म्हणलं होऊ शकतं ह्या स्टूलला तो काय म्हणतो हे तरी विचारून पाहू आधी, मग ठरवू त्याला मारण्यापूर्वी. कारण ही वस्तू जर स्टूल आहे आपल्याला सगळ्याला मान्य आहे, पण याला मान्य नाही. हा म्हणतो काय याआधी ऐकले पाहिजे की नाही त्याचं, याला मारता कसं काय डायरेक्ट आला. मी जवळ गेलो, असं मारणार त्याला असं धरलं, ड्रुर असं करत त्याला आणलं. म्हणजे एकदम माझा मूड मी चेंज केला आणि त्याला म्हटलं की चल बरं आपण हे काय म्हटलं रे, त्यांना ते खुर्ची आहे. म्हणलं ओके. मी त्याला तसंच पकडला आणि आपण जसं लहान मुलाला धरतो ड्रुर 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 करत असं पकडला, असं आणला इकडे. आणि मुळे मॅडम मुळे मॅडम चेअर द्यावं, त्याला चेअर घेतली. म्हणलं घे चेअरचं, आणली तिथं ठेवली. म्हणलं ही काय रे? पण खुर्ची. म्हणलं ते काय? खुर्ची. अरे बापरे. मग मी विचार असा केला की जर समजा मी एखाद्याला विचारलं स्क्रीन टच लॅपटॉप काय, तर त्याच्या वडिलांना कळणार नाही. आपण त्याला म्हणणार का तो नालायक आहे का तुला अक्कल नाही, लॅपटॉप कळत नाही? कारण त्याच्या क्षेत्राशी, त्याच्या आयुष्याशी, त्याच्या जीवनाशी त्याचा संबंध नाही आला, तो वेडा नाही, तर ते कळलं ना. मग मी त्याला म्हणलं हे स्टूल आहे आणि खुर्ची दोन्ही फरक दिसतो तुला? दिसतो म्हणे. बरं, म्हणलं आता हे काय? ते म्हणलं स्टूल आहे. ही काय? खुर्ची आहे. बस ठीक सर, झालं तुझं काम. आता गंमत अशी आहे की त्याला मी पंधरा शब्द विचारले, त्यातले त्याने दहा शब्द इंग्रजी सांगितले.
पण त्याला जेव्हा मी म्हटलं की तू तुला इंग्रजी येते का रे? ते म्हणतो मला नाही येत, मला काहीच येत नाही इंग्रजी. ठीक आहे म्हणलं, ही काय? तो खिडकी आहे. म्हणलं बरं. ते काय? म्हणलं तो पंखा आहे. म्हणलं अरे बाप, हे लय पक्का मराठीवाला आहे. म्हणजे तो असा एकही माणसं पोरं आपण हात केल्यानंतर फॅनच म्हणतात भावांशी, तरी तो पंखा म्हणला. मी म्हणलं आता हे आपल्याला बाप बाप भेटला हो, याला इंग्रजीत न्यायचं कसं? मग मी शेवटी त्याच्या इथं हात लावला, हे काय रे? ते म्हणलं शर्ट आहे. हा, म्हणलं आता जीव भांड्यात पडला माझा. मग मी खिशात असं काय म्हणलं, हे काय? तो म्हणतो पेन आहे. ठेवला मी आत. म्हणलं तू बसला कशावर? ते म्हणलं बेंचवर. म्हणलं तीन शब्द सापडले त्याचे, म्हणजे पहिले दोन तर शब्द माझे फेल गेले होते. मग मी डस्टर उचललं, हे काय डस्टर? अरे बाप, म्हणलं आता बरंच झालं आपलं. हा काय रे समोर? ते म्हणतो बोर्ड आहे. आणि म्हणलं बरं झालं तू फळा नाही म्हणलं याला आता. मग मी त्याला म्हणलं की बाळा तुला मी शब्द जे विचारतो या शब्दातले तू पंधरा पैकी बारा शब्द इंग्रजीतले सांगितले, तीनच मराठीतले सांगितले. तू म्हणतो मला इंग्रजी येत नाही. तुलाच इंग्रजी येते म्हणलं, उलट मला मराठी येत नाही म्हणलं, येडा आहे. असं काय करतो? मग तो थोडा हसला, त्याला वाटलं अरे बाप बरं झालं गड्या, मग या आपल्यापेक्षा मास्तर बी थोडा वेळा दिसतोय. आणि चार दिवस झाले तो शाळेत येत होता, तो एक काही मुलाशी बोलत नव्हता, कारण ते शिक्षक लोक त्यांचं ते इंग्रजी, ते पोरं बडबड बोलते, ते तो वेडा झाला असेल त्याच्यामध्ये, काय पागल शाळा आहे की काय काय असतो आपल्या काहीच कळे नाही इथं. आणि मग तो त्या दिवशी ज्यावेळेस मी बोललो त्या दिवशी मला लक्षात आलं की याच्याशी संवाद का करत नाही हा पोरगा. आणि मग त्यालाच दोन दिवस मी चांगल्या ऍक्टिव्हिटीमध्ये घेतला आणि तो चांगला बोलायला लागला, तो व्यवस्थित सुरू झाला त्याचा. याचा अर्थ असा आहे की तुमच्या भोवताल जो आहे ना तो भोवताल म्हणजे परफेक्ट नसतो, त्या भोवतालाच्या पलीकडे आणखी बरंच काही, आणि ते शोधण्याचे प्रयत्न आपल्याला करायचे सातत्याने. म्हणजे मला चेस खेळता येत नाही, म्हणजे खेळता येतं म्हणजे अगदी छोट्या मुलांना मी हरू शकतो हे ना, पण चांगला चेस मधला थोडा एक्सपर्ट असेल तर तुम्हाला हरवणार आहे. पण मी काय केलं वर्गात, तिसरी चौथीच्या मुलाचा एक वेगळाच विषय घेतला शिकवायला. एक मॅडम आल्या, त्याला इंग्रजीला मी म्हणलं प्ले अँड लर्न विषय मला शिकवायचा. मी जाऊन पाहिलं त्यात काय, त्यात जिम्नॅस्टिकचे गेम आहेत, वेगवेगळे योगासन आहेत, ऍक्टिव्हिटी आहेत, ते मी पाहिलं. आणि आतापर्यंतच्या शिक्षकांना मी विचारलं की मॅडम हे कोण घेत होतं, म्हणजे अमके अमके घेतो. म्हणजे त्या मॅडम मॅडम मला विषय घ्यायचा, कसं घेऊ, काय मी वाचून सांगते म्हणजे. अच्छा, मग मला विचार असा पडला की चेस हा वाचून कसं सांगणार आहे, टेबल टेनिस हे कसं सांगायचं वाचून, की हा टेबल असतो, त्याला बॅट असते, मग ते असं असं खेळतात, झालं. मग ते कसं कळन त्या मुलाला जे चित्र की असं आहे, मग त्या मुलासारखं स्टूल आणि खुर्ची. मग मी काय केलं, शाळा सुटली दुपारी गाडी काढली संभाजीनगरला गेलो, स्पोर्टच्या दुकानात गेलो आणि हे सगळे वेगवेगळे वेगवेगळे खेळ जे जे मला त्या वर्गात दिसले ते मी घेऊन आलो.
आणि काल चेसचं मी तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांना घेऊन बसलो. देण्यापूर्वी त्यांना मी ते बोर्डवर लिहिलं. मलाही माहीत नव्हतं तितकं, गुगल आपले होतेच, वाकडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी आपलं ते काढलं, गुगलवरून पटपट पटपट बोर्डवर लिहून टाकलं, हे ना, म्हणजे कशाला रूप म्हणतात मलाही माहीत नव्हतं. आपल्याला ते घोडा, उंट, हत्ती हे नाद लागलेला, वजीर, आणि ते वजीरच नाही, ते क्वीन म्हणतात. आता क्वीनला वजीर कसं म्हणू आपण, मोठा प्रश्न पडला ना मला. मग मी म्हणलं आता आपलं पुसून काढा, मराठीत काही बोलायचं नाही, इंग्रजीत सांगायचं ना, सगळं इंग्लिशमध्ये लिहून काढलं. आणि सगळं झाल्यानंतर त्या पोरांना खाली तो ठेवला आणि त्यांना सांगितले बघून पहा बरं ठेवता येते का सगळं. आणि त्यांच्या हाताने तिसरीच्या, चौथीच्या आणि सातवीच्या, सहावी आणि पाचवीच्या हाताने आलं, या मुलांनी चेस ठेवला. मग मी असा विचार केला, वर आता एक मोठा हॉल बांधण्याचं काम चालू, त्याच्या बाजूला आणखी एक छोटा हॉल केला जिथे आम्ही टेबल टेनिस केले, मग त्या शटल आणल्या. आणि सगळ्या शिक्षकांना माहिती आहे की मुलं कशासाठी धडपडतायत, खेळण्यासाठी. अभ्यासासाठी कोणाला इंटरेस्ट नाही, कारण घरी तेच कापाकापी, इथे तीच कापाकापी. मग त्यांना माहिती आहे का आपला अभ्यास हा आपल्याला अपरिहार्य आहे. आणि मग किमान त्यांना खेळण्यासाठी काय पाहिजे. मग Borkar sir, Ramhaus sir, Yewale sir काल बराच वेळ थांबले, माझं डोकं खाल्लं त्यांनी. मला म्हणले, सर आपलं ग्राउंड फार मोठं राव, इथं तीन खो खोची ग्राउंड होती, माझ्या डोक्यात खो खोचं एकच ग्राउंड होतं. ते म्हणले तीन ग्राउंड होते, कसे म्हणजे असं असं, ठीक आहे. लगेच त्यांच्या पुढे फोन लावला, ह्या शनिवारी खो खोचे सहा पोल येणार आहेत, तीन ग्राउंड करणार आहेत ते. बरं, म्हणले बास्केटबॉलचं पण एक ग्राउंड होईल, म्हणजे याच्याशिवाय हो म्हणे, कुठं अमकी जागा, ठीक आहे, मग बास्केटबॉलचं करू. शनिवारपर्यंत त्याची नियोजन लावलं बास्केटबॉल करायचं. ते म्हणले हे जर कापून पलीकडे टाकलं तर क्रिकेटची बी दोन होती, कापून टाकू मग तिकडे टाकू आणखी ते दोन करू. म्हणजे आता क्रिकेटचे दोन ग्राउंड, बास्केटबॉलचं एक ग्राउंड आणि खो खोचे तीन ग्राउंड, एवढे करायचे. त्यांना त्यांचं म्हणणं सव्वीस जानेवारीला कुठल्या हालतमध्ये आम्हाला स्पोर्ट कॉम्पिटिशन घ्यायचं, शंभर मीटर रनिंगचं पण जमल राव म्हणे सर इथे. मी म्हणलं काय हरकत नाही सर, करूया. जर करणारे माणसं भेटले तर मग मी केलंच कशासाठी, करण्यासाठीच केलंय ना. पण मी दमायला लागलो एकटाच करू करू, मग मी ते चार पाच जण म्हटल्यानंतर, म्हणून मी काल त्यांना ते नोकियाचं उदाहरण दिलं होतं की अपडेट व्हा, आणि ते खरंच अपडेट झाले, मलाच लागले पळवायला ते आता. पण काय हरकत नाही, जर येणाऱ्या सव्वीस जानेवारीला सगळ्या मुलांच्या चांगल्या कॉम्पिटिशन झाल्या तर आमचे हॉस्टेलची मुलं खेळतात, संध्याकाळी काही फुटबॉल खेळतात, कोणी ते शटल खेळतायत, आता टेबल टेनिस स्टार्ट करणार आहेत. आणि आम्ही सगळे नियम गुगलवरच बघणार आहे सर. आणि जे जे इंटरेस्टेड आहेत, आता मी सांगितलं त्यांना चेसमध्ये माझे चार पाच मित्र खूप चांगले आहेत, त्यांना मी बोलावणार आहे, ते यांना चेसचं ट्रेनिंग देतील. हां, काही टेबल टेनिसवाले आहेत त्यांना बोलू बोलू आपण, आपल्याकडे लोक पण आहेत, चांगले लोक आहेत, त्यांना घ्यायला लावू. त्यामुळे स्पोर्ट ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे क्रिकेटमध्ये आपल्या मुलांनी तालुका तर इझी मारला, जिल्ह्यामध्ये फायनलला गेले आणि फायनलला सुद्धा ते शेवटच्या टप्प्यात हरलेले. त्याच्या मागच्या वर्षी तर आपण विभागात जिंकलो होतो. क्रिकेट खेळणारं कोण आहे आणि त्या मुलांना फीसमध्ये सवलत देऊन आपण ॲडमिशन करतो आणि ही मुलं आपण स्पोर्टला पाठवतो. मग क्रिकेटमधल्या काही काही मुलांना तशा सवलती देऊन आणलीत ती मुलं, की कशासाठी, की या मुलांनी जर स्टेट लेवलपर्यंत गेले तर त्यांना सर्व्हिसमध्ये पण रिझर्वेशन. आणि सरांनी जसं सांगितलं काही कागदांचे अपडेशन्स पाहिजेत. आजही आपण खिशात आधार कार्ड घेऊन फिरतो, हातात मोबाईल पन्नास हजाराचा, एक लाखाचा, आणि खिशात मोबाईल कार्ड, ते आधार कार्ड, पॅन कार्ड हातात. हं. कशासाठी आवश्यक आहे दाखवायला? त्याला डिजी लॉकर नावाचा एक प्रकार आहे. तुमचे सगळे दहावी बारावीचे सर्टिफिकेट कुठंच घेऊन जायची गरज नाही आणि ते ऑथेंटिक आहे गव्हर्नमेंटचं, है ना. तुम्हाला एअरपोर्टमध्ये जरी जायचं असेल तर आधार कार्डची गरज नाही आहे. तुम्ही असं नुसतं दाखवा, डिजी लॉकर ओपन करून ते आधार कार्ड पाहिलं, ओके. हे जसं अपडेट आहे तसं येणाऱ्या पुढच्या स्पर्धांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या I D compulsory करणार. जसं आधार कार्ड कंपल्सरी केलं होतं मागे, तसं आता अपार I D पुढच्या, म्हणजे उद्या तुम्हाला जर एखादं कर्ज काढायचं असेल, लोन, तर लोनसाठी, व्यवसायासाठी लोन काढायचं किंवा स्टार्टअप करायचं आहे. सगळ्यांनी असं काही नाही की सगळ्यांनी स्पर्धा परीक्षाच करावी, स्पर्धा परीक्षा द्यावी, पास व्हावं असं काही कंपल्शन नाही. स्पर्धा परीक्षा दिल्यानं जे ज्ञान वाढणार आहे ते सुद्धा तुम्हाला व्यवहारात काम येणार आहे. म्हणजे असं काही नाही की स्पर्धा परीक्षा दिल्या बाकीचे म्हणजे काय तुला काहीच येत नाही, कसा स्पर्धा परीक्षा देतो. आपण त्या माहोलमध्ये गेलं पाहिजे. मला खेळता येत नाही म्हणून मी खेळूच नाही, हे चुकीचं आहे. मी करून पाहिलं पाहिजे. आणि ज्याचं चांगलं खेळता येतं ना त्याच्याबरोबर राहिलं तर चांगलं शिकलच ना माणूस. आमच्या आठवीची मुलं तर एवढे एक्सपर्ट आहेत. काही जण आठवीची का सातवीची मुलं वसतिगृहात आणले बाई, नको नको करायला लागलं, रडायला लागलं, नको मला वसतिगृहात नको, नको मला वसतिगृहात. माझ्याकडे तिसरीची मुलं मुली वसतिगृहात आहेत, आनंदाने राहत आहेत. बाकी सगळे राहत आहेत, आठवीचे, सातवीचे, पाचवीचे, पण तिसरीची मुलं आहेत, पाच सात मुलं आहेत, पण सातवी आठवीचे दोन चार जण रडत आहेत. मला करमत नाही, माझं डोकं दुखतंय, मला पोटात त्रास होतो सर, मला फार तकलीफ होती सर, मला जाऊ दे ना सर. मी म्हणलं याच्यापेक्षा जास्त मी रडन, तू जे रडतो ना, हे नाटक करतो ना, त्याच्यापेक्षा मी जास्त रडन म्हणलो, तू चिंता नको करू त्याची. लगेच डोळे भरून आणतात, त्याला काय लागतंय, दोन मिनिटात डोळे भरताय. मी असं बोलता बोलता रडायला लागेल, मी काय लागत रडायला, हे सगळं नाटकाचा भाग येतो. तो एकदम लगेच सर डोकं दुखतो सर. म्हणलं मला ऐकायलाच आहे ना, काय म्हणणार रे, किती वेळ नाटक करतो, दोन तीन मिनिटं ऐकायलाच आहे ना मला, मोठ्याने बोललो तू, मोठ्याने नाटक नाही करतात ना, मोठ्याने बोलायचं मी सरळ बोलावं लागतं. काही डोकं दुखत नाही, पोट दुखत नाही. पण मला नंतर लक्षात आलं, मी त्यांच्यावर पाळत ठेवायला सांगितलं दोन जणांना, तर त्यांच्याकडे पुढे सापडल्या.
गोव्याची की माव्या काय असेल ते पुडीचं नाव नाही मला, मी पाहिली पण ती लक्षात नाही राहिली मला. एक मोठी पुडी आणि एक छोटी पुडी मिक्स करतात तिला. हा, मला पण ती मिक्स करून खायची इच्छा झाली होती. म्हणलं पाऊस तरी काय करते नेमकं खाऊ नये, म्हणजे हाय काय गडबड. मी म्हणलो होतो सगळ्या वर्गातल्या पोरा पोरींना आपण सगळ्याला प्रसाद प्रसाद म्हणून खाऊ, बघू करून काय तेवढं आहे तरी काय बरं एवढं एवढं जीव. एकदम सातवी आठवीच्या मुलाला पुडी खायची इंटरेस्ट, किती गंभीर गोष्ट आहे. पालकाला माहीत असेल नसेल माहीत नाही, पण जर जे म्हणतो आपण वाकडे साहेब जे म्हणले की आपल्या शहरापेक्षा गावाचं वातावरण चांगलं आहे, अत्यंत बोगस वातावरण झाले गावांचं, अत्यंत. शहराचं त्याच्यापेक्षा बेकार. शहरात आता म्हणजे काही काहीच्या केरळच्या स्कूलमध्ये, मी आता पूर्ण राज्यभर नाही भारतभर फिरतो, माझा सगळ्यात आवडीचा छंद आहे शाळांना भेटी देणं. तिथं ड्रग्ज सप्लाय होता शाळांमध्ये, ते बी हायस्कूलपर्यंत. एकदम टेन्शनमध्ये पालक मुलांच्या मुलींच्या बाबतीत, आणि यामध्ये केरळ नंबर एक आहे. एकदम ॲडिक्टेड करतात मुलांना. ही एक मोठी लॉबी चालू आहे, व्यवसायाची लॉबी. तसं सध्या गावागावांमध्ये छोटी छोटी मुलं सुद्धा दारू प्यायला लागली, पुड्या खायला लागतात. आणि ज्याच्या पालकाला असं वाटतं की तो एकदम ओके, तो सगळ्या गावाला तत्वज्ञान सांगतो, त्याचं पोरग पुढे विकतं. जो गावाचं राजकारण करतो त्याचं पोरग पुड्या खातं. म्हणजे लोका सांगायचं ब्रह्मज्ञान आणि अख्खं घर उघडं, ही सगळ्याची परिस्थिती झालेली. त्यामुळं तुम्हाला तुमच्या पालकांशी संवाद, पाल्यांशी संवाद करणं अत्यंत आवश्यक आहे.